माजी मंत्री धनंजय मुंडेंनी मंत्रीपदाची इच्छा बोलून दाखवलेली आहे मला रिकामा ठेवू नका मला जबाबदारी द्या अशी विनंती माजी मंत्री धनंजय मुंडेंनी केली तर मुंडेंना भुजबळांनी गोपीनाथ मुंडे आरक्षणाच्या कामात तुम्ही सहभागी व्हा असं भुजबळांनी म्हटलं यावर अजित ही आता प्रतिक्रिया दिलेली आहे पुन्हा एकदा तटकरे साहेबांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो आणि कायम आम्हाला मार्गदर्शन करत राहावं चुकलोत तर कान धरावा नाही चुकलोत तर चालतात पण आता रिकाम ठेवू नका जबाबदाऱ्या कसं हीच विनंती करतो स्वर्गीय गोपीनाथराव मुंढे यांनी आपल्यासाठी जे काम सोडून गेलेले आहे ओबीसीचं आरक्षण करणे ते काम मात्र जे आहे आहे आणि त्याच्यामध्ये आपण सहभागी झालं तर बरं आहे त्यांचं पण स्वप्न पूर्ण होईल आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेट्ससाठी ई e सकाळ डॉट कॉमला नक्की भेट द्या